नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती ठोकळा 100 प्रश्न. अतिशय महत्त्वाचे प्रश्न हे होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पाहूया प्रश्न पहिला, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे जॉन मथाई. प्रश्न दुसरा, स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला? तर त्याचं योग्य उत्तर आहे षण्मुखानंद. प्रश्न तिसरा, गोव्याची अधिकृत भाषा कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोकणी. प्रश्न चौथा, भारताची फुलराणी हे टोपण नाव कोणाचे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सायना नेहवाल. प्रश्न पाचवा, आपत्कालीन ग्रंथी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अधिवृक्क ग्रंथी. प्रश्न सहा, मानवी शरीरात कोणत्या भागात लिम्फपेशी तयार होतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्लीहा. प्रश्न सातवा, कोणत्या तापमानावर सेल्सिअस आणि फॅरेनहाइट स्केलचे मूल्य समान असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे -40 डिग्री सेल्सिअस. प्रश्न आठवा, मलेरियामध्ये प्रभावित शरीराचा कोणता भाग होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्लीहा. प्रश्न नववा, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बहिणाबाई चौधरी यांना. प्रश्न 10, लाडली लक्ष्मी योजना कोणत्या राज्यात राबवली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न 11, राजा रविवर्मा कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे चित्रकला. प्रश्न 12, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणास संबोधले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे दादासाहेब फाळके. प्रश्न 13, ऑलिम्पिक पदक विजेता खेळाडू विजेंद्र सिंग कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुष्टियुद्ध. प्रश्न 14, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारतरत्न. प्रश्न 15, 1 मिलियन म्हणजे किती? तर त्याचं योग्य उत्तर आहे 10 लाख. प्रश्न 16, बायचुंग भुतिया हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न 17, भारतात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोणत्या शहरात दरवर्षी संपन्न होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पणजी. प्रश्न 18, मालगुडी डेज या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे RK Narayan. प्रश्न 19, International Fund for Agriculture Development या संस्थेच्या मुख्यालय कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रोम. प्रश्न 20, आशिया खंडातील कोणता पुरस्कार प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे मॅगसेसे. प्रश्न 21, ज्ञानपीठ पुरस्कार हा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे साहित्य क्षेत्र. प्रश्न 22, कोणास भारताची सुवर्णकन्या असे म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे PT Usha. प्रश्न 23, दीपिका कुमारी कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तिरंदाजी. प्रश्न 24, नोबेल पुरस्काराचे पहिले भारतीय मानकरी कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न 25, डायनामाइटचा आविष्कार कोणी केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे अल्फ्रेड नोबेल. प्रश्न 26, 1091 ही हेल्पलाईन कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महिला.
प्रश्न 27, ऑलिम्पिकमध्ये व्यक्तिगत सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे अभिनव बिंद्रा. प्रश्न 28, मेरी कोम ही भारतीय खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॉक्सिंग. प्रश्न 29, थॉमस कप, उबेर कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॅडमिंटन. प्रश्न 30, टायगर वूड हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोल्फ. प्रश्न 31, जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून कोणता दिवस साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 11 जुलै. प्रश्न 32, बिस्मिल्ला खान कोणत्या वाद्याचे प्रसिद्ध वादक आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे शहनाई. प्रश्न 33, भारताची परदेशातील गुप्तचर यंत्रणा कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे रॉ. प्रश्न 34, श्रमेव जयते घोषवाक्य कोणी दिले? तर त्याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. प्रश्न 35, बांगलादेशाची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ढाका. प्रश्न 36, आगा खान कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हॉकी. प्रश्न 37, चेकमेट ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बुद्धिबळ. प्रश्न 38, राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा कोणता दिवस करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 28 फेब्रुवारी. प्रश्न 39, युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पॅरिस. प्रश्न 40, MC Mary Kom ही कोणत्या राज्यातील खेळाडू आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मणिपूर. प्रश्न 41, IPL म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंडियन प्रीमियर लीग. प्रश्न 42, जागतिक एड्स दिवस केव्हा साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 डिसेंबर. प्रश्न 43, माउंट एव्हरेस्ट सर करणारी अपंग महिला कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे अरुणिमा सिन्हा. प्रश्न 44, ईडन गार्डन स्टेडियम कोणत्या शहरात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोलकाता. प्रश्न 45, नाटो म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. प्रश्न 46, संयुक्त राष्ट्रसंघाचे UNO मुख्यालय कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यूयॉर्क इथे. प्रश्न 47, स्वित्झर्लंड हा देश कोणत्या खंडामध्ये आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे युरोप. प्रश्न 48, हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे J.K. Rolling. प्रश्न 49, A Long Walk to Freedom हे आत्मचरित्र कोणी लिहिले? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर नेल्सन मंडेला. प्रश्न 50, 31 मे कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिन. प्रश्न 51, तिबेटी स्वातंत्र्यासाठी भारतात राहून कार्यरत असणारी प्रसिद्ध व्यक्ती कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे दलाई लामा. प्रश्न 52, संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 24 ऑक्टोबर 1945.
प्रश्न 53, RK Laxman कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे एक प्रसिद्ध व्यंगचित्रकार. प्रश्न 54, लुकिंग बॅक हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. प्रश्न 55, हॉकी खेळामध्ये प्रत्येक टीममध्ये प्रत्यक्ष किती खेळाडू मैदानामध्ये असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 11. प्रश्न 56, ड्यूस हा शब्दप्रयोग कोणत्या खेळामध्ये केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॅडमिंटन. प्रश्न 57, सॉकर या खेळाचे दुसरे नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न 58, कोणाचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा. प्रश्न 59, क्रिकेटचा चेंडू लागून रमण लांबाचा कोणत्या देशात मृत्यू झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न 60, सतीश धवन अवकाश संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश. प्रश्न 61, चंद्रावर पहिला पाऊल ठेवणारा माणूस कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे नील आर्मस्ट्रॉंग, 1969ला. प्रश्न 62, चंद्र प्रत्येक दिवशी किती मिनिटे उशिरा उगवतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 50 मिनिटे. प्रश्न 63, हॅलेचा धूमकेतू किती वर्षांनी एकदा दिसतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 76 वर्षांनी. प्रश्न 64, भारताचा पहिला उपग्रह कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे आर्यभट्ट. प्रश्न 65, महाराष्ट्रात कुठे अणुऊर्जा प्रकल्प आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तारापूर. प्रश्न 66, शुद्ध सोने किती कॅरेटचे असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 24 कॅरेटचे. प्रश्न 67, आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मूलद्रव्यांचे अणुअंक. प्रश्न 68, विभवांतराचे SI एकक कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्होल्ट. प्रश्न 69, मानवी रक्ताचे एकूण किती गट पडतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 4. प्रश्न 70, प्रदूषणरहित ऊर्जा कुठून मिळते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सौरघट. प्रश्न 71, सर्व इंधनात कशाचे कॅलरी मूल्य सर्वाधिक असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हायड्रोजन. प्रश्न 72, स्पॉट हे ऊर्जा स्रोत काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भूगर्भ औष्मिक. प्रश्न 73, द्राक्षामधील आर्द्रता शोषण्यासाठी कशाचा वापर करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे सौर शुष्कक. प्रश्न 74, LPGमध्ये कोणते घटक असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्युटेन व आयसोब्युटेन. प्रश्न 75, ध्वनीच्या तीव्रतेचे एकक काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डेसिबल. प्रश्न 76, ध्वनीचे प्रसारण कशातून होत नाही? तर त्याचं योग्य उत्तर आहे निर्वात पोकळी. प्रश्न 77, ध्वनी ऊर्जेचे प्रसारण कशामार्फत होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनुतरंगामार्फत. प्रश्न 78, थंड प्रदेशातील जलचर प्राणी व वनस्पती सुरक्षित राहतात कारण पाण्याचे असंगत आचरण असते. प्रश्न 79, रडार यंत्रणा कशाचा वापर केलेला असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेडिओ लहरी. प्रश्न 80, कोणत्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता सर्वाधिक असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाण्याची. प्रश्न 81, क्ष किरण म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे विद्युत चुंबकीय लहरी. प्रश्न 82, जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकात रूपांतर म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे केंद्रकीय विखंडीकरण. प्रश्न 83, केंद्रकीय विखंडन यामुळे कोणती ऊर्जा निर्माण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे वस्तुमानाचे ऊर्जेत रूपांतर. प्रश्न 84, क्ष किरणांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे रॉटजेन. प्रश्न 85, कीपचे उपकरण काय तयार करण्यासाठी वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे हायड्रोजन सल्फाईड. प्रश्न 86, अग्निशामक साधनांमध्ये कशाचा वापर केलेला असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. प्रश्न 87, संगमरवर हा कशाचा प्रकार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॅल्शियम कार्बोनेटचा. प्रश्न 88, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून बनवतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिप्सम. प्रश्न 89, फेरस सल्फेटला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्रीन व्हिट्रिऑल. प्रश्न 90, तुरटीचा वापर कशासाठी करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे रक्तप्रवाह थांबविणे. प्रश्न 91, प्रसाधनगृहाच्या स्वच्छतेसाठी कोणते आम्ल वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे हायड्रोक्लोरिक आम्ल. प्रश्न 92, प्राचीन खगोल अभ्यासकांनी किती नक्षत्रांची संकल्पना केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 27 नक्षत्रांची संकल्पना केली. प्रश्न 93, आधुनिक जैवतंत्रज्ञान कोणत्या पातळीवर कार्य करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेणू. प्रश्न 94, शून्य या अंकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे वराहमिहीर. प्रश्न 95, पृथ्वी, त्रिशूल व अग्नी या क्षेपणास्त्रांची निर्मिती कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी. प्रश्न 96, बल्बच्या दिव्यात कोणती तार असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे टंगस्टन. प्रश्न 97, सर्वात हलका वायू कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे हायड्रोजन. प्रश्न 98, उकळत्या पाण्याचे तापमान किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 100 अंश सेल्सिअस. प्रश्न 99, भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिस्मोग्राफ. प्रश्न 100, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. असेच 100 प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.